Valmik कराडने जेलमधूनच सुरू केले ऑफिस. valmik karad जेलमधूनच चालवतोय गँग. वाल्मिक कराडची जेलमध्ये मोठी सोय. अशा प्रकारची धक्कादायक माहिती संतोष देशमुख हत्या प्रकरणामधील आता अटक असलेल्या, तुरुंगात असलेल्या वाल्मिक कराडाविषयी किंवा त्यांच्या गँग विषयीची माहिती येत आहे. आणि ही माहिती ऐकून अवघा महाराष्ट्र हादरलेला आहे. या महाराष्ट्राने आजपर्यंत भरपूर गुन्हे पाहिले, त्यातले गुन्हेगार पाहिले, परंतु त्यांची दहशत बाहेर पाहिली, मात्र जेलमध्ये जी दहशत त्यांची कधी पाहिली नव्हती ती आता मात्र पाहायला मिळाली आहे, अशा प्रकारचं म्हणताय. नेमकी ती माहिती काय आहे, वाल्मिक कराडांची अशी काय सोय आहे किंवा त्यांच्या गँगची अशी काय सोय आहे, त्या सोयीमुळे या सगळ्या गोष्टी समोर येत आहेत. हेच आपल्याला या व्हिडिओमध्ये संपूर्ण पाहायचं आहे. कुठेही जाऊ नका, व्हिडिओ संपूर्ण बघा आणि हो, चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. मंडळी, valmik karad जे valmik karad बाहेर असताना अगदी राजासारखं राहायचे, त्यांच्याकडे कोणाचीही वाकडी नजर जायची नाही आणि त्यांच्याकडे जनता दरबार घेतला जायचा, वेगवेगळे बाहेरून लोक यायची, त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह केले जायचे, बऱ्याच गोरगरिबांना पैसे सुद्धा दिले, अशा प्रकारच्या सुद्धा तिथले गोरगरीब लोक सांगतायत, आज सुद्धा सांगतायत. पण संतोष देशमुखांचा खून झाला, संतोष देशमुखांची हत्या निर्घृणपणे करण्यात आली आणि या सगळ्या घटनेमध्ये सुदर्शन घुले नावाचा मुख्य आरोपी आहे. कारण सुदर्शन घुलेनं या सगळ्या गँगची प्लॅनिंग केली आणि या सगळ्या सुदर्शन घुले सहितचा कोण जो मोठा आका आहे तो म्हणजे valmik karad असं सांगितलं गेलं. सुदर्शन घुले आणि त्याच्या साथीदारांनी तिथं गेले, संतोष देशमुखांचा अपहरण केलं, काळ्या गाडीमध्ये, स्कॉर्पिओ गाडीमध्ये अपहरण केलं, बंद पडक्या टोल नाक्यावर त्यांनी त्यांना पकडलं आणि पकडल्यानंतर अपहरण करून त्यांना बाहेर नेलं. मान्य आहे, सुदर्शन घुले असतील, valmik karad असतील किंवा त्यांच्याकडे कृष्णा आंधळे होता त्याच्यामध्ये, त्यानंतर वेगवेगळे प्रतीक घुले, विष्णू चाटे यांच्याकडे पैसा भरपूर होता. पैसा आजही असेल, आहे पैसा, पण त्यांनी त्या पैशाचा वापर कशा प्रकारे चुकीच्या ठिकाणी केला हे याच्यातून बघायला मिळालं. valmik karad समाजसेवा करत होते असं त्यांचं म्हणणं आहे, कोणाचं, तिथल्या लोकांचं. मात्र काय समाजसेवा केली हे त्यांची त्यांनाच माहिती. लोकांना अशा प्रकारचं जर त्यांनी सांगितलं असेल किंवा असेल तर असेल सुद्धा, समाजसेवा त्यांनी केली सुद्धा असेल, पण valmik karad असतील किंवा त्यांच्या गँगनं असेल अशा प्रकारचा चुकीचा पैशाचा वापर केला असं लोक बोलतायत. कारण संतोष देशमुखांना हालहाल करून मारलं आणि हालहाल करून मारल्यानंतर त्यांना या गोष्टीचा प्राऊड आहे, अभिमान आहे.
की आमची दहशत आहे. आणि ज्यावेळेस संतोष देशमुखांना हे मारत होते त्यावेळेस सुद्धा त्यांना हे सिद्ध करायचं होतं की आम्ही दहशत करतोय, दहशत करतोय म्हणूनच या सगळ्या गोष्टी घडतायत आणि आमची दहशत अशीच राहणार असं त्यांना वाटत होतं, असं त्यांची इच्छा होती, म्हणून त्यांनी हे केलं होतं, हे त्यांच्या बोलण्यावरून दिसतंय. आणि आज जेलमध्ये आहेत ते, जेलमध्ये ते मोबाईल वापरतात अशा प्रकारची माहिती आहे. जेलमध्ये आरोपींकडे सगळ्या मोबाईल आहेत आणि जेलमधल्या पोलीस कर्मचाऱ्यांना ते धमक्या देत आहेत, बाहेर आल्यावर तुला बघून घेईल अशा प्रकारच्या धमक्या पोलिसांना मिळत आहेत. म्हणजे आता हे बाहेर येणारच आहेत असं त्यांचं म्हणणं आहे आणि बाहेर आल्यानंतर परत पुन्हा अजून त्या पोलिसांना सुद्धा बघून घेऊ अशा प्रकारची धमकी या प्रतीक घुले नावाच्या एका आरोपीनं दिलेली आहे. ज्या गोष्टीमुळे कुठेतरी संतोष देशमुखांचा खून झाला, ज्या गोष्टीमधून सगळ्या महाराष्ट्राचं प्रकरण पेटलं आणि एक समाजाची किंवा एक सगळ्या महाराष्ट्रातील लोकांची इच्छा आहे की संतोष देशमुखांना न्याय मिळावा. संतोष देशमुखांचं जे हाल केलेत, त्यांच्या अंगावर अगदी पाणी मागितल्यानंतर मरताना माणसानं पाणी जर मागितलं तर त्या माणसाच्या अंगावर त्यांनी लघवी केलेली आहे, इतके क्रूरपणे हालहाल करून मारलेले. याच्यामध्ये कुठेही जातीवाद नाही, जातीवादाचा मुद्दाच येत नाही. का येत नाही तर फक्त इथे येते माणुसकी. संतोष देशमुख आणि कदाचित जो बोलतोय आज त्यांची ओळखही नसेल, ते आयुष्यात कधी भेटलेही नसतील, मात्र त्यांच्याविषयी बोलतोय, त्यांना न्याय मिळावा म्हणून मागतोय, तर याचं कारण आहे फक्त एकच की माणुसकी. यूट्यूब व्हिडिओ बनवतो आपण, ते सगळे याचं कारण एकच आहे, ते म्हणजे संतोष देशमुखांना न्याय मिळावा आणि संतोष देशमुखांचे जे हाल झालेत ते कदाचित कोणाच्या वाटेला येऊ नयेत. आणि या सगळ्या गोष्टीमुळे त्यांच्या गँगची जर अशा प्रकारची सोय होत असेल, त्यांची गँग जर तिथून चालत असेल तर याच्यावर आळा बसला पाहिजे. देवेंद्र फडणवीस, नेमकं तुम्ही आता या महाराष्ट्रामध्ये करताय काय? कारण महाराष्ट्रामध्ये एवढे प्रकरण येत आहेत आणि प्रत्येक वेळेस तुम्हाला जबाबदार धरलं जातंय, तरी सुद्धा त्या युपीमध्ये जाऊन आपण पाहिलं तर त्या युपीमध्ये कोणीही म्हणत नाही की योगी तुम्ही करताय काय अशा गुन्हेगारीमध्ये. हा, बाकी समजा विकास राहिला असेल, विकास बाजूला असेल, मात्र गुन्हेगारीच्या प्रवृत्तीमध्ये युपीमध्ये कोणीही म्हणत नाही की योगी तुम्ही करता काय. त्याच्यामुळे देवेंद्र फडणवीसांनी या गोष्टीकडे थोडं लक्ष द्यावे आणि देवेंद्र फडणवीसांनी या सगळ्या गोष्टीला गांभीर्याने घेऊन कुठेतरी लवकरात लवकर यांच्यावर कारवाई आणि यांना संतोष देशमुखांच्या परिवाराला न्याय मिळवून दिला गेला पाहिजे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.